या ठिकाणी थांबलेल्या आहात बाबासाहेबांच्या पुतळ्यावर, काय सांगतो?
फलटण येथील घटना घटना संपदा मुंडे यांची ह्या डॉक्टर होत्या. संपदा मुंडे ह्या कोणाची तरी एक मुलगी, कोणाची तरी एक मुलगी, कोणाची तरी एक बहीण होत्या. ज्यांनी त्याच्यावर ज्यांनी त्याच्यावरती काही पण आरोप केलाय, ज्यांनी त्याच्यावरती आत्महत्या, ज्यांनी त्याच्यावरती बलात्कार केलाय, त्या पण एक कोणाची तरी मुलगी, कोणाची तरी बहीण होत्या. ज्यांनी त्याच्यावर ज्यांनी त्याच्यावरती हे काही ज्यांनी त्याच्यावरती हे काही केलंय, त्यांनी आज ज्यांनी त्याच्यावरती अत्याचार केलाय, त्यांना एवढं समजायला पाहिजे होतं, कारण ती पण एक कोणाची तरी बहीण, कोणाची तरी मुलगी आहे. त्यांच्या पण घरात एक मुलगी किंवा बहीण आहे. दुसऱ्यांच्या मुलीला हात लावताना त्यांनी विचार करायला पाहिजे होता, आपल्या घरात मुलगी किंवा बहीण आहे, आपण आपल्या घरातील मुलीला किंवा बहिणीला असं करू शकतो का, असं त्यांनी थोडा विचार करायला पाहिजे होता. डॉक्टर संपदा मुंडे ह्या फलटण येथील होत्या. त्या एक डॉक्टर होत्या. त्यांना त्यांना न्याय न्याय मिळायला पाहिजे, त्यांना न्याय मिळायला पाहिजे यासाठी आपण आम्ही येथे उपस्थित झालेलो आहोत.
ते डॉक्टर संपदा मुंडेंची आत्महत्या झाली, ब्रेकिंग न्यूज झाली. पण त्याच्यानंतर दिवस प्रति दिवस जात असताना त्याच्यात अनेक उलगडे होत आहेत. ज्या हॉटेलला ती थांबली आणि आत्महत्या केली, आत्महत्या केल्यानंतर तिचं फेसबुक व्हॉट्सअप कसं चालू आहे, मग हे कोणी केलं सुरू? घरातल्या कोणीही हजर नसताना त्यांना त्यांनी दरवाजा कसं काय ओपन केला, तिथं बाहेर कसं काढलं, त्याला गळफास लावलेला होता का नाही होता, याचं व्हिडिओ शूटिंग पोलिसांनी का नाही केलं? ते हे सर्व अनेक गोष्टींचे प्रश्न आहेत, हे आम्हाला सरकारला विचारायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण प्रत्येक जण, मी पालक आहे, माझ्या मुलीला मी उच्च शिक्षित केलं, अनेक जण आपल्या मुलींना उच्च शिक्षित करतायत, कोणी डॉक्टर बनवतोय, कोणी इंजिनियर बनवतोय, पण ह्या मुली सुरक्षित असल्या पाहिजे हे याची जबाबदारी सरकारच्या व्यतिरिक्त आपली स्वतःची पण सामूहिक आहे. कारण तिच्यावर अत्याचार करणारा हा कोणी तरी कोणाचा तरी मुलगा आहे, कोणाचा तरी भाऊ आहे, कोणा मुलीचा तरी भाऊ आहे, कोणाचा अत्याचार करणारा कोणा मुलीचा बाप आहे. म्हणजे मग तो बाप जर का तो अत्याचार करतोय तर मुली कसं काय सुरक्षित राहतील? तर हे साठी आपण स्वतः जागरूक व्हावं आणि मुलींना सुरक्षा प्रदान करावी. मुलींना सुरक्षा प्रदान केली तरच मुली सुखी आणि समृद्धी राहतील, आपलं परिवार सांभाळतील, आपलं नाव रोशन करतील. ह्या ह्या उद्देशानेच आपण मुलींना शिकवत असतो. आणि इथं वेगळं काय कारण होतो तर ते व्हायला नको, हे मी मी आजपासून प्रण करतो की माझ्याच नजरेमध्ये कोणत्याही मुलीला जर का धोका होत असेल, तिला कोणी टॉर्चर करत असेल, तिला कोणी हटकत असेल, तिच्यावर कोणी बलात्कार करण्याचा प्रयत्न करत असेल आणि ते माझ्या नजरेत आलं तर मी तिथंच त्याला हटकणार, त्याच्यावरती लागलीच कारवाई करणार. हे मी आज श्रद्धांजली वाहत असताना, डॉक्टर संपदा मुंडेला श्रद्धांजली वाहत असताना मी वचन देतो, हेच मला सांगायचं आहे. आणि प्रत्येकाने पण असंच वचन द्यावं ही ही मी सर्वांना नम्र विनंती.